सोयाबीनच्या संदर्भात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण खरेदी सुरू केली आणि जवळपास चारशे सतरा केंद्र नाफेडचे एकशे एकोण सत्तर केंद्र एनसीसीएफचे असे आपण पाचशे शहाऐंशी केंद्र हे या ठिकाणी सुरू केलेले आहेत आणि जी मागणी सातत्याने होत होती की उत्पादकता वाढवून द्या तोही निर्णय आपण घेतला उदाहरणादखल बीड जिल्ह्यासाठी प्रति हेक्टरी नऊ पॉईंट पाच क्विंटल एवढी उत्पादकता पकडली होती ती आता एकवीस पॉईंट पन्नास क्विंटल एवढी केली लातूर जिल्ह्याकरता बारा पॉईंट तीवीस क्विंटल होती ती वीस क्विंटल एवढी सुधारित उत्पादकता केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्याला तेवढं जास्ती आपलं सोयाबीन हे त्या ठिकाणी देता येईल कारण पूर्वी बारापेक्षा जास्त त्यांनी द्यायचा प्रयत्न केला तर त्याच्या सात बारावर त्याला ते देता येत नव्हतं ही उत्पादकता वाढल्यामुळे त्याला फायदा होणार आहे आणि जवळपास आतापर्यंत एक लाख एकोणनव्वद हजार चारशे पन्नास मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली आहे ही गेल्या पंधरा वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे रेकॉर्ड खरेदी आणि बारा जानेवारी पर्यंत आम्ही ती सुरू ठेवणार आहोत आणि गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाऊन अजून त्याच्यामध्ये आपण वाढ मागू एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली होती की पाऊस उशिरापर्यंत आला त्याच्यामुळे त्या ठिकाणी आर्द्रता जी है। मौश्चर। मौश्चर है। मनुन पहले ने ने आहे मॉइश्चर हे मॉइश्चर जास्त आहे म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने नेहमी बारा टक्के मॉइश्चरची खरेदी होते पंधरा टक्के मॉइश्चरची खरेदी अलाव केली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही खरेदी चाललेली आहे आणि हां तिथे गेलं नसेल माझी विनंती आहे जिथे गेलं नसेल त्या आमदारांनी आम्हाला पॉईंट आउट करून द्यावं तिथे कडक शब्दात सांगण्यात येईल आणि केंद्र सरकारला सांगून त्या खरेदी केंद्रावरच कारवाई केली जाईल आणि एवढंच नाही तर आता एक प्रयत्न आमचा असा आहे की यावेळी पणन आणि कृषी विभागाला टार्गेट देऊन आपल्याला दरवेळेस खरेदी केंद्र उघळा मग ते उघडले नाही उघडले नाही उघडले नाही मग उघडले तर उशिरा उघडले यामध्ये मध्य प्रदेशने चांगली व्यवस्था केली स्मूथ खरेदी होण्याच्या संदर्भात खरेदी तर दरवर्षी करायचीच आहे आणि म्हणून या संदर्भात आम्ही प्रयत्न करतो की आपली खरेदीची पद्धत अधिक सुलभ कशी करता येईल आणि अनेक वेळा म्हणजे आपण प्रयत्न करून आपल्या एफ ला खरेदीची परवानगी दिली पण काही ठिकाणी एफ पीओ बदमाशी करायला लागले त्याच्यामुळे ट्रान्सपरंटली खरेदी कशी होईल याचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करणार आहोत